TheShowMustGoOn. एखादा अपघात होतो, त्याची वेळ, काळ, ठिकाण कोणालाही माहीत नसतं. मात्र घडलेल्या अपघातातून कसं सावरायचं हे आपल्याला मुंबईनं अनेक वेळा शिकवलंय आणि म्हणूनच मुंबईच्या स्पिरिटची चर्चा जगभर होत असते. हेच स्पिरिट आम्हाला पुन्हा पाहायला मिळालं Ahmedabad मध्ये. एअरपोर्टपासून काही फुटाच्या अंतरावर झालेला भीषण अपघात. अपघातानंतर चालू असलेली धावपळ, ऐकू येणाऱ्या किंकाळ्या एअरपोर्टमध्ये बसणाऱ्या प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकवत होता. पण त्याही वेळेस Ahmedabad च्या अवकाशात विमानं उड्डाणं घेत होती. केवळ देशच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात जाण्यासाठी पुन्हा टेक ऑफ करत होते. एकीकडे झेपावलेल्या विमानातील प्रत्येक जण विमानाच्या खिडकीतून अपघातग्रस्त विमानाकडे डोळ्यात जीव आणून बघत होता. मात्र क्षणार्धात तो अवकाशात झेप घेत होता. मात्र दोनशे एक्केचाळीस जणांच्या दुर्दैवी मृत्यूनंतरही पासष्ट विमानांनी आपली नियोजित उड्डाणं केली. भारतातील विविध भागांसह Ethiopia, Iraq, Kuwait, Malaysia, Qatar, Singapore, Thailand, Britain आणि व्हिएतनाम या देशांकडे जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय सेवा देखील सुरूच राहिल्या. कारण शेवटी TheShowMustGoOn.